जिल्हा परिषद शाळेच्या गरीब विद्यार्थ्यांना मायेची ऊब, शिवाभाऊ पारोचे यांच्याकडून ब्लँकेट भेट. दिनांक अठरा पारोळा. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन पारोळा येथे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांच्या प्रयत्नातून शहराचे युवा उद्योजक शिवाभाऊ पारोचे यांच्या दातृत्वातून शाळेच्या अडतीस विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचे आर्मी कमांडर ब्लँकेट भेट देण्यात आले. या उपक्रमाच्या उपाध्यक्षपदी निवृत्त मुख्याध्यापक गुणवंतराव शिवदास पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून दिपक अनुष्ठान, माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर सुनील पारोचे, वैद्यकीय अधिकारी बहादरपूर माधवराव कथ्थु शिंपी, संचालक गायत्री परिवार किशोर सोनवणे, दिलीप कोळपकर हे उपस्थित होते. सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेच्या विद्यार्थिनींनी औक्षण करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. या प्रसंगी दिपक अनुष्ठान व डॉक्टर सुनील पारोचे यांच्या सततच्या सामाजिक कार्याबद्दल व शाळेला मदत केल्याबद्दल त्यांचा सत्कार मान्यवरांनी केला. यावेळी दिपक अनुष्ठान यांनी शिवभाऊ पारोचे यांचे आभार मानून ते समाज करीत असलेल्या सामाजिक कार्याचा गौरव केला. गायत्री परिवाराचे संचालक माधवराव कथ्थु शिंपी यांनी पारोचे बंधूंच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून युवा उद्योजक बरोबर ते समाजसेवेच्या कार्यातही मनो मनापासून योगदान देत आहेत याबाबत अभिनंदन देखील केले. अध्यक्ष गुणवंतराव शिवदास पाटील यांनी शिवभाऊ पारोचे यांनी बालाजी मंदिर अन्नदानास केलेली मदत व त्यांच्या कार्याचे अनुभव सांगून समाजातील अशाच दात्यांनी सहकार्य जिल्हा परिषद शाळांना देण्याचे आवाहन देखील केले. जिल्हा परिषद शाळा दिवसागणिक सक्षम होत आहेत व समाजाचाही या शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे असे प्रतिपादन त्यांनी केले. डॉक्टर सुनील पारोचे यांनी विद्यार्थ्यांना त्यांचे आरोग्य, स्वच्छता, आहार व हिवाळ्यात घेण्याची काळजी याबाबत देखील मार्गदर्शन करून सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून आठ विद्यार्थ्यांना मोफत औषधी उपलब्ध करून दिली. तसेच या बालकांसाठी लवकरच मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर घेऊन गरजवंत विद्यार्थ्यांना पुढील उपचार व मोफत औषधी उपलब्ध करून देण्याचा मानस व्यक्त केला. सुकून भरी सर्दी, सर्दी में सेवा की गर्माहट या शाळेच्या उपक्रमात हिवाळ्याच्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना कानटोपीयुक्त उलन स्वेटर व बूट आणि पायमोजे दोन जोडी वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक मनवंतराव साळुंके यांनी केले. दीपाली राजेंद्र पाटील व तरन्नुम सय्यद यांचे सहकार्य लाभले. अर्चना सेवलीकर यांनी आभार प्रदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.